हा shirpur pattern जो आहे तो बाकीच्या आमदार का राबवू शकत नाहीत? सरांनी जे तुम्हाला विचारलं, हे रिप्लिकेट का नाही होऊ शकलं? पुन्हा एकच ralegan siddhi, एकच hivre bazar, एकच शिरपूर किंवा shirpur pattern असं का होतं? आणि आमदार आहेत दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत, दोनशे अठ्ठ्याऐंशी लोक त्यांच्या विरोधात उभा असतात, म्हणजे पक्षाचे प्रत्येक, तर ही लोक मिळून असा काही आपण एक जी अमाऊंट येते, जो निधी येतो समजा आमदारकीसाठीचा, तर ती एक सर्टन अमाऊंट या पॅटर्नसाठी पाण्यासाठी आपण वेगळी ठेवू शकतो, असा काही विचार करू शकतील असं लोक नाही आहेत का आज तुमच्यासोबत?
साहेब, एक मी माझा माझा उदाहरण देतो की मी तर एक गुजराती एकदम दहा घर दहा वोटचा मालिक आहे. माझं असं मत आहे की जितके आमदार उभे राहतात आणि जे राजकारणामध्ये काम करतात त्यांनी जर शिरपूर येऊन शिरपूर टाईपच्या पॅटर्नने काम केलं, माझं असं स्पष्ट मत आहे, कोणीच त्याला पाडू शकत नाही. आता त्यांनी स्वतःच्या मनामध्ये असायला पाहिजे, त्याची इच्छाशक्ती असायला पाहिजे आणि ते इच्छा.